जर पत्रकार लोकांना समजा त्यांच्या टी आर पीच्या राजकारणामध्ये किंवा अर्थकारणामध्ये संविधानाच्या विषयाला त्यांच्या कामकाजामध्ये पाच टक्के देखील वेळ देता येत नसेल तर त्यांना चौथा पिलर म्हणायचं का?
हम्म.
हा प्रश्न आता आपल्या आजच्या लोकशाही समोर आहे. उद्या हे संविधान गेलं तर यांना बोलता येईल का कोणाला? यांच्या सगळ्यांच्या सगळ्या टी आर पी बंद होतील आणि कामधंदे पण बंद होतील. संविधान हा एक कायदाच आहे ना, तो कायदा काय आहे ही सांगण्याची काय व्यवस्था आहे? कायदा मंडळ लोकांसाठी सांगतं, माध्यमं त्याबद्दल चर्चा करतात, वर्तमानपत्र बोलतात, वकील न्यायाधीश बोलतात का, चळवळी बोलतात का? हे सगळंच जर बोलणार नसेल तर ती लोकशाही मुकी होईल.
नमस्कार. गोष्ट संविधानाची याच्या आठव्या एपिसोडमध्ये मी अश्विनी देशपांडे जयंत सरांचं आणि तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करते. नमस्कार सर.
नमस्कार नमस्कार नमस्कार.
सर, मागच्या एपिसोडमध्ये आपण पंच्याहत्तर वर्ष जे संविधानाला आपण आता पूर्ण झाले तर त्याचा आपण सगळ्याचा आढावा घेतला आणि त्यातून आपण सगळ्यांनी सद्य परिस्थितीत काय बोध घ्यायला पाहिजे तो पण त्याबद्दलही तुम्ही बोललाय.
हो, बरोबर बरोबर.
तर आता आज अजून आज तसाच एक सिमिलर बेसिक प्रश्न आहे की आपण लहानपणापासून नागरिकशास्त्रामध्ये शिकत आलो आहोत की डेमोक्रेसी ही चार पिलर्स वरती आधारित आहे आणि त्या चार पिलर्स बद्दल तुम्ही आम्हाला थोडं सांगू शकाल का?
हम्म. डेमोक्रेसी संविधानानं तीनच खांबांवर उभी केली.
बर.
घटनात्मक तीन खांब, कायदा मंडळ, न्यायपालिका आणि कार्यकारी पालिका.
हम्म. हम्म. राईट.
त्याचे त्याचे परिच्छेद तुम्हाला बघायला मिळतात.
राईट.
एकोणऐंशी परिच्छेद प्रमाणे संसद उभी केली, तुमची विधानसभा उभी केली, आर्टिकल एकशे चोवीस प्रमाणे सुप्रीम कोर्ट उभा केला, आर्टिकल दोनशे चौदा ते दोनशे एकवीस प्रमाणे हायकोर्ट्स उभे केले आणि मग बाकीच्या कार्यकारी व्यवस्था सगळ्या ज्या काही आहेत त्या निर्माण केल्या.
हम्म, हम्म. हम्म. हम्म.
चौथ्या पिलरबद्दल जे आपण म्हणतो
हम्म.
ते लिहिलेलं कॉन्स्टिट्यूशनमध्ये पिलर म्हणून लिहिलेलं नाही आहे की पत्रकारांचं हा चौथा स्तंभ आहे.
ओके.
परंतु लोकशाहीमध्ये जर we the people of India, we created the constitution असं जर असेल तर आपला आवाज कोण?
हम्म. हम्म. हम्म.
आपल्या लोकांच्या सगळ्या त्याबद्दलच्या अपेक्षा, तक्रारी याची मांडणी कोणी करायची तर ती पत्रकारांनी करायची, की जे त्या माध्यमाचं काम आहे.
हम्म. बरोबर. हम्म. हम्म, हम्म.
आणि म्हणून त्यांना एक ती तशा प्रकारची एक संरक्षक भिंत म्हणता येईल.
हम्म, हम्म.
लोकशाहीच्या या स्तंभांमधली एक संरक्षक भिंत म्हणून त्याला एक आपण मान्यता दिली.
मान्य.
मान्यता दिली म्हणजे काय, संविधानामध्ये कुठे असं आर्टिकल लिहिलेलं नाहीये.
ओके. हम्म.
त्यांच्या एकंदर अपेक्षांप्रमाणे, त्यांच्या एकंदर कामकाजाच्या एकंदर त्यांच्या स्वरूपाप्रमाणे त्यांना ते असं एक लोकशाहीतलं स्वरूप दिलं. तसं म्हटलं तर लोकशाहीमध्ये सगळ्याच गोष्टी काही लिखित नसतात.
हो.
तुम्हाला माहिती आहे की मूळ जी काही इंग्लंडची बेसिक डेमोक्रेसी आहे त्याच्यात काहीच लिखित नाही आहे.
बरोबर. हो. हो, हो. हम्म.
It's a unwritten constitution of England, which is the oldest democracy.
Right. हम्म.
मग इथे सगळ्याच गोष्टी काही लिखित नसतात.
नसतं. हम्म.
हा, संकल्पना दिलेल्या आहेत की या अशा संकल्पना याच्यावर राष्ट्र निर्माण करायचं.
हं.
शेवटी एकशे तीस लोकांचा कायदा आहे, एकशे तीस करोड लोकांना नियमित करणारा एक धोरण आहे.
हं. हं. हं.
संविधान म्हणजे काय, ते एक धोरण आहे की या देशाचं हे धोरण असेल.
हं.
आणि त्या व्यतिरिक्त पुष्कळ कायदे तर खूप आहेत. तीन हजार चार हजार केंद्राचे कायदे आहेत, राज्याचे हजार कायदे आहेत, अजून नियम आहेत, भरपूर काही आहे.
हं.
अशा या सगळ्या परिस्थितीमध्ये हे लोकशाहीचं जे काही आपली जी काही एकंदर स्ट्रक्चर आहे सगळं, ते संविधान असं म्हणतं की या तीन खांबांवर उभं राहील.
हं. ओके.
पहिला असेल कायदा मंडळ, दुसरे असेल न्यायपालिका, तिसरा असेल कार्यपालिका, म्हणजे सगळे ब्युरोक्रेसी.
हं. राइट.
आणि या सगळ्या लोकांचं कामकाज नीट चाललंय का नाही चाललंय लोकांनी पाहायचं.
हं.
लोकांच्या सगळ्या त्याच्याबद्दलच्या आशा, अपां अपेक्षा, तक्रारी याचं प्रतिबिंब माध्यमांनी उमटवायचं, लिहायचं, त्यांनी तसं बोलायचं.
हं. म्हणजे त्यांचं जास्त जबाबदारीचा रोल आहे याचा.
जबाबदारीचा रोल आहे. आता जी डेमोक्रेसी मुकी होते ती डेमोक्रेसी टिकणार का हे आंबेडकरांनीच लिहून ठेवलेलं आहे.
हं. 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 हं, हं. बरोबर.
जर पत्रकार लोकांना समजा त्यांच्या टी आर पीच्या राजकारणामध्ये किंवा अर्थकारणामध्ये संविधानाच्या विषयाला त्यांच्या कामकाजामध्ये पाच टक्के देखील वेळ देता येत नसेल तर त्यांना चौथा पिलर म्हणायचं का?
हं. हं, हं. बरोबर आहे.
हा प्रश्न आता आपल्या आजच्या लोकशाहीसमोर आहे.
हं, हं.
कारण मी तर गेले अनेक वर्ष दिवस पाहतोय की कोणीतरी बोलेल, कोणतरी काहीतरी सांगेल की असं झालं, मग तीनशे सत्तर कलम झालं म्हणजे नक्की काय झालं, ते आधी काय होतं, नंतर काय झालं, लोकांना काहीच माहीत नाही ना.
बरोबर. हं. हं. काय झालं? हं, हं, हं. हं. बरोबर.
मग हे जर समजा बोलत नसतील तर ते त्यांचं चौथं स्तंभ म्हणून असणारं स्थान टिकवतील का?
हं. हं.
हा आजच्या समाज व्यवस्थेमध्ये परिणाम आहे. आणि ते बोलत नाहीत म्हणून आमच्यासारख्या लोकांना आमचे मूळ काम बाजूला ठेवून, मी वकील आहे, माझं वकिली करणं काम आहे, ते बाजूला ठेवून हा जो काही साक्षरतेचा जो काही विचार आहे, संविधानाच्या साक्षरतेचा विचार लोकांसमोर न्यावा लागतोय.
हं. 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 हो, खरं आहे. राइट. संविधानाची साक्षरतेची. हं. हो, खरं आहे. खरी गोष्ट आहे.
खरं म्हटलं तर ही माध्यमांनी जबाबदारी करायला पाहिजे.
हं.
पंच्याहत्तर वर्ष या प-, संबंध पंच्याहत्तर वर्षाच्या अमृत महोत्सवामध्ये सगळ्या वर्तमानपत्राचे माथळे काय, काय असले पाहिजे?
हो. हो, हो.
संविधानाने आपल्याला काय दिलं, संविधानापासून आपण काय घेतलं, संविधानापासून आपल्याला काय बोध हवा, असेच पाहिजे ना.
हो. बरोबर. हो.
सगळ्या प्रमुख चॅनल्सची ज्यामधली कार्यक्रम कशाची कशाभोवती फिरले पाहिजे.
हं.
उद्या हे संविधान गेलं तर यांना बोलता येईल का कोणाला?
खरी गोष्ट आहे.
यांच्या बा-, सगळ्यांच्या सगळ्या टी आर पी बंद होतील आणि कामधंदे पण बंद होतील ना.
हं. हं.
पण ते होताना दिसत नाहीये दुर्दैवानं.
हं.
मला म्हणजे कोणी असेल तर दाखवावं की इथे संविधानाची चर्चा घडली, इथे कार्यक्रम घडले, इथे काहीतरी घडलं, काहीच होत नाही.
हं.
आणि म्हणून या सगळ्या व्यवस्थेमधलं त्यांचं महत्त्व एक आपल्या व्यवस्थेनं त्यांना दिलेलं, बहाल केलेलं महत्त्व आहे.
हं, हं.
आपण लोकमान्य टिळकांना लोकमान्य म्हटलं, महात्मा गांधींना महात्मा म्हटलं, महात्मा फुलेंना महात्मा फुले, कारण त्यांचं कार्यकर्तृत्व होतं.
हो, त्यांची मान हं, हं. हं, बरोबर.
तसं पत्रकारितेला आणि सगळ्या माध्यमांना आपण म्हटलं तुम्ही चौथे स्तंभ आहात, संरक्षक भिंत आहात.
स्तंभात. बरोबर.
तर त्यांनी तसं ते त्याचं पद राखलं पाहिजे ना.
हो, हो. हो.
आपल्याला अपेक्षा, आपण नागरिक म्हणून अपेक्षा ठेवल्या पाहिजेत. आणि असं वाटतंय की आता संविधान अमृत महोत्सव आपण जर समजा सारखं सारखं बोलत राहील तर कदाचित कोणाला तरी अशा इच्छा होईल की आपल्या टी आर पीच्या पलीकडे जाऊन हा विषय सुद्धा महत्त्वाचा आहे.
हं. काहीतरी आपण हां, हां.
शेवटी काय, देशामध्ये एक अशी तत्व आहे, ignorance of law is no excuse.
हं. Right.
बरोबर, मला कायदा माहीत नाही असं कोणाला बोलता येणार नाही, असा कोणाला बचाव घेता येणार नाही.
हं. बरोबर. हं.
प्रश्न दुसरा आहे की कायदा काय आहे हे सांगण्याची काय व्यवस्था आहे.
हं. हं.
संविधान हा एक कायदाच आहे ना, तो कायदा काय आहे ही सांगण्याची काय व्यवस्था आहे?
बरोबर.
कोण सांगतं? कायदा बनवणारं कायदा मंडळ लोकांसाठी सांगतं, लोकांच्या भाषेमध्ये बोलतं, माध्यमं त्याबद्दल चर्चा करतात, वर्तमानपत्र बोलतात, वकील न्यायाधीश बोलतात का, पत्रकार बोलतात का, चळवळी बोलतात का?
हं. हं. हं.
हे सगळंच जर बोलणार नसेल तर ती लोकशाही मुकी होईल
बरोबर. खरी गोष्ट.
आणि मग मुकी बहिरी अशी लोकशाही ती काय उपयोगाची नाही.
काही उपयोगाची नाही.
ती मग तो सगळा हुकुमशाहीकडचाच प्रवास सुरू होईल, जो दुर्दैवानं आपल्याला होईल का काय अशी भीतीदायक परिस्थिती आज आहे.
हं. हो. हं.
आणि त्याच्यामुळं या सगळ्या गोष्टीला अवेअरनेस जे काही आहे तो right of law, right of legal aid, if it is a fundamental right, light right to give an awareness and literacy of the law and constitution should be also fundamental right.
हं. हं. हं, हं. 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 Right.
त्याची चळवळ झाली, ते अजून कुठल्या निकालात आपण ऐकलेलं नाही आहे तसं, पण तो आलं पाहिजे.
आलं नाही. हं.
येणाऱ्या पुढच्या काळामध्ये ही गरज आहे आणि आपण अशा पद्धतीचे जनहित याचिका समोर नेल्या पाहिजेत की का माध्यमांनी दहा टक्के त्यांच्यामधला सगळा जो काही असेल तो स्पेस त्यांनी या संविधान आणि कायद्याविषयाला देऊ नये.
खरं आहे.
त्यांची ती जबाबदारी नाही आहे का? त्यांचं ते नैतिक आणि कायदेशीर आणि घटनात्मक बंधन नाही आहे का?
हां, हो. हं. हो.
अशा प्रकारचा एक विचार याच्यातनं पुढे नेला पाहिजे.
बरोबर.
कायदा मंडळाची तर खूप जबाबदारी आहे. कायदा मंडळाने कायदे करायचे म्हणजे ते काही कारखाना आहेत का, छाप कारखाना आहे का?
हं. हं.
लोकांच्या गरजेप्रमाणे आवश्यक असणाऱ्या कायद्यांची चर्चा करून त्यांनी ते कायदे करायचे.
हं.
मग ते कायदे मंडळाने चर्चा करताना सगळा तिथला जो काही असेल तो गरजांचा विचार करायचा की हा कायदा हा त्या समाजाची गरज आहे का, त्याच्याकरता त्या पार्लमेंटरी डिबेट ज्याला म्हणतो आपण त्या घडल्या पाहिजे.
हं. हं. हं.
इंडस्ट्रीयल डिस्प्यूट ऍक्टची निर्मिती करताना डांगेंनी नव्वद तास भाषण केलेलं आहे. आजही ते पार्लमेंटमध्ये लिहिलेलं आहे.
बाप हं.
कुठे काही इंडस्ट्री या शब्दाचा अर्थ काय लावायचा तर डांगे काय म्हटले होते हेच लोक काढतात जेव्हा कुठे काय येतो आणि बघतात काय म्हटले होते.
हं. हं.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हिंदू कायद्यामधले बदल करण्याबाबत जे काही बोलले ते त्यावेळेस बोलले पन्नास एकावन्न बावन्न साली.
हो. हं. अच्छा. हो.
पण ते आजही घडलंय.
दोन हजार पाच साली जेव्हा तो कायदा झाला मुलीला समान हिस्सा द्यायचा, तेव्हा तेच बाबा बाबासाहेबांचं भाषण जे आहे ते लॉ कमिशननी एकशे त्र्याहत्तरावा रिपोर्ट म्हणून घेतलं, त्याचा विचार घेतला आणि त्याच्यातनं दोन हजार पाच साली समान कायदा समान हक्काचा कायदा आला.
हं. हो. असं. हो.
तो कायदा मंडळाची व्याप्ती म्हणजे एखाद्या कुठल्या मेकॅनिकल गोष्टीसारखी नाही आहे की तुम्ही तयार केलं छापखान्यासारखं काहीतरी कोणतरी दिलं आणि तुम्ही तो कायदा छापून परत दिला.
राइट, राइट. हं. हं.
लॉ कमिशनवर असताना माझा अनुभव आहे, law making process has gone in the hand of bureaucracy.
हं. हं.
ते बाबू लोक जे आहेत ते कायदा बनवतात, ते अपेक्षित नाही लोकशाहीला.
हो, ते कायम होतं. हं.
लोकशाहीमधल्या लोकांच्या प्रतिनिधींनी त्या कायद्याचा, त्या कायदा बनवण्याच्या प्रक्रियेवर लोकांच्या गरजेचा, त्या कायद्याच्या निर्मितीतनं काय परिणाम होतील समाजावर त्याचा विचार केला पाहिजे आणि त्याचा विचार तिथे मांडला पाहिजे.
हं. त्यानुसार. हं.
तो त्या पार्लमेंटरी डिबेटमध्ये आला पाहिजे. ती जबाबदारी आहे कायदा मंडळाची, म्हणून ते कायदा मंडळ आहे आणि म्हणून ते संविधानाचा आधारस्तंभ आहेत.
एक्झॅक्टली. हं.
कोणीतरी सेक्रेटरीने केलेल्या कायद्यावर हा हा हो हो हँडसअप असं नाही झालं पाहिजे.
हं. नाही, बरोबर आहे.
कायदा बनवण्याच्या प्रक्रियेवर जे काही कायदा मंडळ आहेत ते किती वेळ खर्च करतात, तर दहा टक्क्यापेक्षा जास्त वेळ खर्च करत नाही.
हं. हं.
जो त्यांनी जास्तीत जास्त शंभर टक्के वेळ खरं म्हटलं तर कायदा बनवण्याच्या प्रक्रियेवर खर्च करायला पाहिजे.
खा करा करा पाहिजे. हं.
लोकसभेमध्ये शंभर तासाचं कामकाज झालं तर त्या शंभर तासाच्या कामकाजामध्ये दहा तास कायदा बनवणे या प्रक्रियेवर चर्चा होते का हे तपासलं पाहिजे आपण.
हं. हं. हं.
स्टॅटिस्टिक असं सांगतं की होत नाही.
हं.
दहा टक्के, आठ टक्के, सात टक्के, नऊ टक्के फक्त कायदा बनवण्याच्या प्रक्रियेवर चर्चा होते.
बापरे!
बाकीची बात राजकारणावर होते.
हं.
कोणीतरी काहीतरी कोणावर आरोप करतं, कोणीतरी त्याला उत्तर देतं, कोणीतरी त्याला राजकीय भाषण करतं.
हं. भांडणं.
तुम्ही त्यासाठी नाही आहात, त्याच्यासाठी तुमच्या निवडणुका आहेत, त्यासाठी तुमच्या जनसभा आहेत, तुमच्या पक्षाचे कार्यक्रम आहेत.
हं. हं.
तिथे तुम्ही कायदा मंडळ म्हणून आणि कायदा मंडळाचे प्रतिनिधी म्हणून बसलेला आहात.
हं.
तुम्ही कायदा बनवण्याच्या प्रक्रियेकरता त्या सभागृहाचा वेळ आणि तुमचा वेळ खर्ची घातला पाहिजे.
राइट.
हौदात उड्या मारण्याचं काम करण्याकरता तुम्हाला तिथे पाठवलेलं नाहीये.
नाही. हं, हं.
या गोष्टीचं जर समजा भान नसेल तर ते त्या कायदा मंडळ काय आहे हे समजून घेऊन आपण केलं पाहिजे ना.
हं. खरी गोष्ट आहे.
त्या पद्धतीचं ते सगळे जे शासन व्यवस्था आहे ना ती लोकांनी खूप छान संविधानमध्ये दिलेली ती समजून घेतली पाहिजे.
हं. हं.
कशी कशी आहे शासन व्यवस्था, काय आहे, कुठपर्यंत आलेली आहे.
बरोबर. हं, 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 हं. राइट.
आणि मला असं वाटतं की ते ते समजणं म्हणजे खऱ्या अर्थानं संविधान समजणं आहे.
Right, right. अजून एक म्हणजे की आपल्याला बायकॅमेरल सिस्टम आपली म्हटली जाते. तर ती असं का म्हणतो आपण? य आणि
नाही, आता बघा ना, आपण केंद्र राज्य शासन बघतो, दोन हाऊसेस आहेत.
हं. हं.
आपण केंद्र शासन म्हणजे काय, लोकसभा, राज्यसभा, दोन हाऊसेस क्रिएट केलेले आहेत.
हं, राज्यसभा. हं.
लोकसभेमध्ये तुम्हाला माहिती आहे की पाचशे तीस लोक खासदार निवडून जातात आणि वीस युनियन टेरिटरीचे प्रतिनिधी असतात.
हं. हं.
साडेपाचशे लोकांची आपली लोकसभा आहे.
राइट.
राज्यसभेमध्ये दोनशे अडतीस जे काही राज्यसभेचे सदस्य आहेत ते लोकांमधनं, लोकप्रतिनिधीमधनं निवडून जातात आणि बारा नॉमिनेटेड आहेत.
हं.
ते त्यांना नॉमिनेशनची मेथड आहे.
हं.
दोनशे पन्नास आणि पाचशे पन्नास, आठशे खासदार हे या देशाचं भवितव्य ठरवतात. ही दोन हाऊसेसची जी व्यवस्था आहे त्याला बाय कॅमरल म्हणतात.
ओके.
त्याचप्रमाणे तुम्ही राज्यात आले तर राज्यामध्ये तुम्हाला विधानसभा आहे, विधान परिषद आहे, पण ती सातच राज्यांमध्ये आहे.
हं. हं, हं.
राज्य किती आहेत? अठ्ठावीस राज्य आहेत.
हं.
अठ्ठावीस राज्यांमधल्या सात राज्यांमध्ये दोन सभागृह आहेत, विधानसभा पण आहे आणि विधान परिषद आहे.
हं, हं.
उरलेल्या एकवीस ह्याच्यामध्ये युनिलॅटरल आहे, युनिकॅमरल आहे, म्हणजे एकच विधानसभा फक्त आहे.
हं. युनिकॅमरल, हां. हं.
त्याची देखील व्याप्ती ठरवून दिलेली आहे संविधानाने की जास्तीत जास्त पाचशे आमदार असतील, कमीत कमी साठ आमदार असतील.
बरं. हं.
परिस्थिती जन्यप्रमाणे साठ खासदारांपेक्षा पण कमी खास आमदार असणाऱ्या, आमदारांपेक्षा कमी आमदार असणाऱ्या चार चार राज्य आहेत.
अच्छा.
गोवा असेल, सिक्कीम असेल, मिझोराम असेल, पॉंडिचेरी, ते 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 चार लोक आहेत आणि युनियन टेरिटरी आहे.
हं. पुडू पुडुचेरी, हां, ते. बरं. हं. आता येऊन व्यवस्था.
ही आपली शासनाची व्यवस्था आहे. केंद्र शासन, केंद्र शासनामध्ये राष्ट्रपती, उपराष्ट्रपती, त्याच्या खाली असणारा तुमचा मंत्रिपरिषद, मंत्रिपरिषदेचा नेता हा पंतप्रधान असेल.
हं, हं. अ, सेंट्रल गव्हर्नमेंट. हं. हं.
किती मंत्री करायचे टक्केवारी दिलेली आहे, पंधरा टक्के मंत्री मॅक्झिमम करता येतील केंद्र शासनामध्ये, त्यापेक्षा जास्त करता येणार नाही असं कॉन्स्टिट्यूशनने लिहून ठेवलेलं आहे.
हं. बरं. नाही. ओके.
त्या सगळ्या लोकांना कायदेशीररित्या घटनात्मकच काम करावं लागेल आणि म्हणून त्यांना घटनात्मक सल्लागार म्हणून अटॉर्नी जनरल ही कॉन्स्टिट्युशनल पोस्ट तयार केलेली आहे.
बरं. ओके.
त्या कॉन्स्टिट्युशन पोस्टच्या आधारेच त्यांनी काम करायचं आहे.
हं, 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 हं.
तसंच राज्यामध्ये राज्यामध्ये देखील राज्यपाल आहे, राज्यपालानंतर तुमचं मंत्रिपरिषद आहे, त्याचा नेता मुख्यमंत्री आहे, त्याची देखील टक्केवारी ठरलेली आहे.
हं. हं.
त्याच्यापेक्षा जास्त जम्बो करायला परवानगी नाही देत तुम्हाला, नाही तर सगळ्यांनाच मुख्यमंत्री करून टाकाल, सगळ्यांनाच उपमुख्यमंत्री करून टाकाल.
हो. हं, हं, हं. करेक्ट.
राजकारणामध्ये काय होईल सांगता येत नाही, पण ते संविधानामध्ये तो विचार झालेला आहे.
हं. म्हणजे
त्यानंतर तुमच्या त्याला सगळ्या गोष्टीला कायदेशीर सल्ला मसलत करून घटनात्मक पद हे महाधिवक्त्याचं निर्माण केलेलं आहे, ॲडव्होकेट जनरलचं निर्माण केलेलं आहे. त्या सल्ल्याने त्यांनी सगळं चालायचं आहे.
बरं. बरं.
आणि केंद्र शासन किंवा राज्य शासन ही शासन व्यवस्था जी आहे ना ती तेवढी आपल्याला एवढीच दिसते की ती फक्त त्या सरकारपुरती, त्या मंत्र्यांपुरती.
हं.
तसं नाही आहे. तुम्ही केंद्राकडे बघितलं तर केंद्राचे तुम्हाला कॉन्स्टिट्युशनल बॉडीज क्रिएट झालेल्या दिसतील, त्यात शासनच आहे ना.
हं. हं, हं.
तुम्ही इलेक्शन कमिशन बघा, तुम्ही फायनान्स कमिशन बघा, तुम्ही पब्लिक सर्व्हिस कमिशन आहे, त्याच्यानंतर तुमचं कॅग आहे, कॅगचं तर आज किती सारखा सारखा ते ऑडिटर जनरल आहे.
राइट. हं. हो, हो, हो. हो. हो ना.
हे सगळ्यांना फिक्स स्थान दिलेलं आहे, त्यांना असं हटवता येत नाही.
हं. हं.
मी बोलणार आहे महाअभियोग, आपण जे म्हणतो महायोग अभियोग चालवला पाहिजे.
बरोबर. हं.
राष्ट्रपतीला काढायचा महाअभियोग, उपराष्ट्रपतीला काढायचा महाअभियोग, पंतप्रधानाला नाही, तो मेजॉरिटीवर अवलंबून आहे कारण ती पॉलिटिकल पोस्ट आहे.
हं. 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 हो.
पण उद्या समजा अटॉर्नी जनरलला काढायचा, हायकोर्टाच्या जजला काढायचा, सुप्रीम कोर्टच्या जजला काढायचा, हा मा तुमच्या या कॅगच्या चेअरमनला काढायचा, फायनान्स कमिशनचे चेअरमॅन, हे सगळे कॉन्स्टिट्युशनल पोस्ट आहेत.
हं. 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 हं.
यांना काढायचा म्हणजे महाअभियोग चालवावा लागतो.
राइट.
तर ती सगळी व्यवस्था आहे तिथे. हे असे सगळे केलेले आहे.
हं.
शेड्यूल कास्ट, शेड्यूल ट्राईबचं कॉन्स्टिट्युशनल कमिशन आहे, मायनॉरिटी लँग्विस्टिकचं कमिशन आहे, आता जी एस टीचं कॉन्स्टिट्युशनल कमिशन झालेलं आहे.
हं. हं. हं.
अशा प्रकारचे जवळजवळ नऊ कॉन्स्टिट्युशनल कमिशन्स तयार झालेले आहेत. ते शासनच आहे.
हं, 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 हं. खरं आहे.
इकडे तुम्ही आलात तर तुम्हाला या सगळ्या पदांबरोबर तुम्ही खाली आला तर पंचायत राज आहे, ग्रामपंचायती आहे, नगरपालिका आहे, यांना सुद्धा स्टेट म्हटलेलं आहे.
हं.
They are also the governments up to cooperative societies आणि ट्रस्ट, यांना पण स्टेट म्हटलेलं आहे.
right. बरं. हं.
कायद्याच्या भाषेत they are also state.
हं, हं, हं. State. हं.
Statutory body आहेतच.
हं.
उद्या सिडको आहे, हुडको आहे, म्हाडा आहे, अमुक आहे, तमुक आहे, काय आहे हे?
हं. हं.
हे सगळे स्टेट्स आहेत.
हं.
ही जी काय रचना केलेली आहे, कॉन्स्टिट्यूशननी केलेली रचना आहे ती, आणि त्यामध्ये निर्माण होणाऱ्या वादांकरता ट्रिब्युनल्स दिलेले आहेत वेगवेगळे.
हं. बरोबर.
सर्व्हिसचा काही वाद झाला, ॲडमिनिस्ट्रेटिव्ह ट्रिब्युनल्स आहेत.
हं, हं.
पर्यावरणाचा काही वाद झाला, ग्रीन ट्रिब्युनल्स आहेत.
हो, हो.
बँकांच्या कर्जाचे काही वाद झाले, डी आर टी आहे, डेप्ट ट्रिब्युनल्स आहेत.
<unintelligible> हो, आहे. हं.
असे तेवीस ट्रिब्युनल्स एस्टॅब्लिश केलेले आहेत.
हं.
सो सेंट्रल गव्हर्नमेंट, त्याच्याखाली असणारे सगळे त्यांचे वेगवेगळे कमिशन्स, स्टेट गव्हर्नमेंट, त्याच्याखाली असणाऱ्या statutory bodies, tribunals up to the gram panchayat, ही सगळी शासनाची व्यवस्था आहे.
स्टेट गव्हर्नमेंट. हं. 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 हं.
शेवटी हे कोणासाठी करायचं आहे?
हं.
कॉमन माणसासाठी करायचं आहे.
राइट.
आणि म्हणून मला असं वाटतं की क्रांतिकारी पाऊल या कॉन्स्टिट्यूशनमध्ये कोणतं आलं असेल तर ती त्र्याहत्तरावी आणि चौऱ्याहत्तरावी घटना दुरुस्ती आहे.
बरं, असं का बरं पण?
त्या घटना दुरुस्तीनं, राजीव गांधींची ती संकल्पना आहे, त्या घटना दुरुस्तीतनं त्यांनी power of a centre
हं.
to be delegated to the grassroots अशी थीम चालवली.
बरं.
केंद्राचा पैसा आहे, राज्याचा पैसा आहे, लोकांना द्यायचा आहे, कोण देणार तिथून तिथपर्यंत पोहोचणार कसा?
हं. हं.
तुम्हाला आठवत असेल की राजीव गांधी एकदा म्हणाले होते की वरनं निघालेला शंभर पैसे, शंभर रुपये खाली जाता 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 त्याचे बारा रुपये होतात, लोकांच्या हातात जाईपर्यंत त्याचे बारा रुपये होतात.
हं. हो. हं.
म्हणून त्यांनी संकल्पना त्र्याहत्तरावी चौऱ्याहत्तरावी घटना दुरुस्ती ही उचलून धरली आणि त्यांनी सांगितलं की power to the grassroots, तिथून पंचायत समितींच्या पॉवर, जिल्हा नियोजन केंद्राच्या पॉवर, ग्रामपंचायतीच्या पॉवर ह्या प्रचंड वाढल्या आणि डायरेक्ट पैसा तिथून तिथे जाण्याची योजना देण्यात आली.
हं, हं, हं. हं. हं, हं, हं.
ग्रामपंचायती, नगरपालिका या सगळ्या ज्या लोकांच्या डायरेक्ट रोजच्या रोज कामकाजाशी निगडीत संस्था आहेत त्यांच्यापर्यंत ती पॉवर नेण्याचं काम झालेलं आहे.
हं.
सो हे जे काही माध्यम उभं केलेलं आहे हे घटनेनंच उभं केलेलं आहे ना.
हं. हं, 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 हं.
त्या घटनेच्या त्या सगळ्या माध्यमातून फार अगदी राष्ट्रपतीपासून तर खालच्या ग्रामसेवकापर्यंतचे वेगवेगळी व्यवस्था निर्माण केलेली आहे.
केलेलं. हं, हं.
ती कशी आहे, काय आहे, त्याच्यात कोण घटक आहेत, हा पण एक संविधान साक्षरतेचाच भाग आहे ना.
हो.
ती माहिती पाहिजे ना. आपण जनरल आपल्याला माहिती असतं, पण कोण त्याचा स्ट्रक्चरल फॉर्म्युला कोण करून लोकांनी वर्तमानपत्राने सारखं सारखं लोकांच्या पुढे मांडायला पाहिजे ना की काय बघ कॅगचं काम काय, कॅगच्या रिपोर्टमध्ये अमुक अमुक झालं एवढंच आपल्याला आठवतं.
हं, हं. खरंय. खरंय. हं. हो, पण एक्झॅक्टली कॅगचं काय काम?
पण म्हणजे काय होतं, म्हणजे त्यांचं नाही, मग त्यांना काढून का नाही टाकतायत?
हं. खरंय.
महाअभियोग चालवायचा म्हणजे काय करायचं?
हं. हं, हं, हं.
एकूण आठशे लोक आहेत. सुप्रीम कोर्टाला जर काढायचं असेल, हायकोर्टाला काढायचं असेल, राष्ट्रपतीला काढायचं असेल, या ज्या संविधानिक गोष्टींमधले जे कोणी प्रमुख आहेत त्यांना काय जर हलवायचं असेल तर काय कुठे त्यांना हुसकून द्यायचं असेल तर महाअभियोग चालवावा लागतो.
हं. हं. हं.
आठशे लोकांपैकी पन्नास टक्के लोक हजर पाहिजे मतदानाला, म्हणजे चारशेपेक्षा जास्त हजर पाहिजे, मोर दॅन फिफ्टी पर्सेंट.
हं. हं. हं.
आणि जे हजर असतील, समजा पाचशे लोक हजर राहिले, त्याच्यातल्या दोन तृतीयांशनी मतदान केलं पाहिजे, तर तो महाअभियोग चालवता येतो, More than two third.
हं. हं. बरं. अभियोग चालू. Okay, okay. हं.
कारण का तर ती कुठल्या तरी कोणाच्या मर्जीवर अवलंबून राहू नये, त्यांना इंडिपेंडेंटली काम करता यावं.
हं.
स्ट्रॉंग पॉवर सुप्रीम कोर्ट असेल, हायकोर्ट असेल, हे सगळे जे संविधानिक जे काही हे आहेत त्यांना दिलेली आहे.
हं, हं. हं, हं. हं, हं, हं.
आणि म्हणून ती आपण ती सगळी शासन व्यवस्था अगदी वरपासून खालच्या ग्राम पंचायतीपर्यंत ती समजून घेणं ही देखील एक संविधानिक साक्षरताच आहे ना, गरजेचं आहे.
हं, हं, हं. हं. बरोबर आहे.
त्याच्याकरता लोकांना सांगितलं पाहिजे कोणीतरी ते.
हो, हो, हो. हो. Right, right, right. नाही, खूपच छान पद्धतीने सर तुम्ही हे म्हणजे रिस्पॉन्सिबल मागच्या वेळेला बोध सगळ्यांना सांगितलं होतं घ्यायला. आता ह्या वेळेला मला असं वाटतं हो, हो, हो.
बोध घ्यायचा म्हणजे ते हे समजून घ्या असं आपलं म्हणणं आहे.
समजून घ्या.
बोध घेण्याकरता हे समजलं पाहिजे.
Right, right.
वाच आहे, लिहिलेलं आहे सगळं, परंतु त्याची खरी जो काय मेकॅनिझम आहे तो मेकॅनिझम काय आहे, कसा आहे, कोणाची काय जबाबदारी आहे, कोणी किती ताकदवान आहे, कोणाला किती महत्त्व दिलं पाहिजे, हे समजून घेतलं पाहिजे आणि त्यातनं बोध घेतला पाहिजे.
राइट. हं. बरोबर. बरोबर आहे. म्हणजे हे सग राइट. हे सगळे पॉइंट्स म्हणजे आपल्या कॉन्स्टिट्यूशनमध्ये किती दूरदृष्टीने कव्हर केलेले होते. ते फक्त आपण अंमलात आणायचेत असं मला वाटतं.
बरोबर.
आणि सगळ्यात म्हणजे आजच्या एपिसोडचं सगळ्यात मोठ म्हणजे मला जे भावलेली गोष्ट ती म्हणजे तुमची चळवळ. म्हणजे मीडिया हे पुढाकार घेऊन काम करत नाहीये म्हणून तुम्ही ह्यामध्ये
हो, म्हणजे दिसत तर नाही आहे, कुठे असेल बा तर दाखवा असं. म्हणजे मी बऱ्याच वेळा प्रयत्न करतो तर मला काही थोड्याशा फार गोष्टी दिसतात, परंतु कोणी रेग्युलरली बा आता कोणाला माहिती पण नाही अजून की संविधानाचा अमृत महोत्सव म्हणजे काय.
हं. बरोबर.
सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नासला त्याच्यावर सही करून पंच्याहत्तर वर्ष झाले आणि येणारा प्रजासत्ताक दिन सव्वीस जानेवारी हा आता सव् पंच्याहत्तरावा प्रजासत्ताक दिन आहे.
हं.
तो किती मोठा साजरा व्हायला पाहिजे ना, तो सगळ्यात मोठा उत्सव असला पाहिजे देशातला.
राइट. राइट, राइट. हो.
पण ते कुठे जाणवत नाही आपल्याला.
येस. येस. बरोबर आहे.
आणि त्याच्यामुळं मग या सगळ्या व्यवस्थांच्याबद्दलचे जे जे कामकाज आहे, त्यांची माहिती आहे ती नाही कदाचित केव्हा तरी, म्हणजे अज्ञानातनंच असं होऊ शकतं ना, असं मला वाटतं की कदाचित लोकांना माहीत नाही आणि लोकांना माहीत नसेल किंवा लोकांना आकर्षण वाटत नसेल म्हणून माध्यमांना त्याचं आकर्षण वाटत नसेल, असं काहीतरी वाटतं.
हं. हो, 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 हो. नाही, बरोबर. हो, हो.
पण ते चुकीचं आहे.
खरी गोष्ट आहे.
राष्ट्राच्या दृष्टीनं तेच सगळ्यात महत्त्वाचं आहे.
हं. बरोबर आहे.
सुप्रीम कोर्ट ज्यावेळेस म्हणतं की the democracy, failure of a democracy is if it is to be evaluated It is because of an illiteracy of the constitution.
हं, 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 हं. राइट.
असाक्षरतेमुळे, संविधानाच्या असाक्षरतेमुळे लोकशाहीचा पराभव होऊ शकतो आणि ते तितकं महत्वाचं आहे.
हं. हं. बरोबर.
लोकशाहीचा पराभव होणं कोणालाच चालणार नाही.
Yes, yes. चालणार नाही. खरी गोष्ट आहे. म्हणजे अ, हाच खरं मला असं वाटतं की इथूनच सुरुवात, या चळवळीपासूनच हे लो आपण जे संविधानाचं सेलिब्रेशन आहे ते हे चळवळच खरी सुरुवात आहे असं मला वाटतं.
बरोबर आहे.
Thank you so much तुम्ही वेळ दिल्याबद्दल. पुढच्या एपिसोडमध्ये आपण नक्कीच भेटू. तोपर्यंत धन्यवाद.